करत.
आज या ठिकाणी होलार समाजाच्या सर्व शिष्टमंडळाची बैठक या निमित्तानं झालेली आहे. होलार समाजाने जो पावित्र्य या आंदोलनाचा पावित्र्य घेतला होता, नक्कीच या आजच्या ज्या बैठकीमध्ये होलार समाजाने माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घालून त्यांच्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून त्या होलार समाजाचे सर्व शिष्टमंडळ आणि माननीय मुख्यमंत्री यांची बैठक घडवून त्या मागण्या सोडवण्याचा 100% मी प्रयत्न करेन. मी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की आपण असा आंदोलनाचा पावित्र्य घेण्याऐवजी आपण चर्चा करून जो निर्णय होईल त्याच्यावरती आपण पुढं विचार करून पाऊल उचलावं ही विनंती.
holarsamaj आर्थिक विकास महामंडळासंदर्भात
आता बऱ्याचशा ज्या मागण्या होलार समाजाच्या मी ऐकलेल्या आहेत, नक्कीच याच मागण्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती टाकून त्या जास्तीत जास्त कशा मग होलार समाजाचं महामंडळ असेल, होलार समाजाच्या सर्व अभ्यासक आयोग नेमायचं असेल, तर या सगळ्या गोष्टी ज्या जाती दाखले असतील त्यांना मिळवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांची आणि सर्व शिष्टमंडळाची बैठक घडवून त्यातनं पॉझिटिव्ह निर्णय होईल याची मला खात्री आहे.